समजत नाही काय शिकून आले तुम्ही? चल तू कोण अडवतो बघतो ये. काय
हे लोक वोटर आहेत एवढे.
डोळे फुटलेत का?
हे एवढे लोक वोटर
डोळे फुटलेत का तुझे? काय बघताय?
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्याचं मतदान 20 मे रोजी पार पडलं. या टप्प्यात मुंबईतील 6 जागांसह भिवंडी, ठाणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, धुळे, नाशिक, दिंडोरी या मतदारसंघांमध्ये मतदान पार पडलं. पण या मतदानाच्या दिवशी सरकारी कामात अडथळा आणल्या प्रकरणी आणि अधिकारी पोलिसांना शिवीगाळ केल्याप्रकरणी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. भिवंडीतील अन्सारी मैदान परिसरातील एका शाळेत बोगस मतदान होत असल्याचा दावा करण्यात आला होता. यानंतर कपिल पाटील तिथं पोहोचले होते. यावेळी त्यांनी अधिकारी आणि पोलिसांना दमदाटी आणि शिवीगाळ केली होती. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार समोर आला. या प्रकरणी सरकारी कामात अडथळा तसेच अधिकारी व पोलिसांना शिवीगाळ केल्याप्रकरणी महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्यासह चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजप उमेदवार कपिल पाटील, दादा गोसावी, भाजपचा भिवंडी शहर अध्यक्ष हर्षल पाटील आणि रवी सावंत या 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भिवंडी शांतीनगर पोलीस ठाण्यात कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कपिल पाटील यांच्यावर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश गुगे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 186, 504, 506 कलमानुसार अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान भाजप उमेदवार कपिल पाटील भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. यावेळी त्यांच्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे बाळ्यामामा म्हात्रे यांनी आव्हान निर्माण केलं आहे. याशिवाय वंचित बहुजन आघाडीकडून निलेश सांबरे लोकसभेच्या रिंगणात आहेत. भिवंडीकरांनी लोकसभा निवडणुकीत कुणाला मतदान केलं याचा निकाल 4 जूनला स्पष्ट होणार आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.